मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनामध्ये आजकाल एकनाथ शिंदे खूप जोरदार पद्धतीनं बॅटिंग करतायत. म्हणजे तीन प्रसंग तर मी असे बघितले ज्यात एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीसांच्यासाठी समोर येऊन विरोधकांना अगदी चांगल्या शब्दात सुनावलाय. एकनाथ शिंदेंची ही वाक्य ऐकताना त्यांच्यामध्ये आणि फडणवीसांच्या मध्ये मतभेद आहेत हे मांडणाऱ्या माणसांच्या नरेटिव्हला एकनाथ शिंदेच उत्तर देत आहेत आणि आमच्यात मतभेद नाहीत हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत. काही गमतीशीर घटना अशा घडतायत की मला त्याचं हसू येतं. उदाहरण एक मी गावाकडचं देतो. आता याला कसं घ्यायचं, स्पोर्टली घ्या, मजा म्हणून घ्या, याला काही असा वेगळा अर्थाने घेऊ नका. आमच्या गावाकडचं एक उदाहरण सांगतो. मी शाळेत होतो, शाळेत म्हणजे अगदी माध्यमिक शाळेमध्ये असेल, 5वी 6वी 7वी त्या वर्गात असताना आमचा एक मित्र होता. नाव खुलं करत नाही कारण उगाच कोणाच्या व्यक्तिगत आयुष्याला मला पुढे आणायचं नाहीये. गंमत आहे काय, ते आमच्या मित्राचे वडील एक दुकान चालवायचे आणि ते बायकोला घाबरायचे, खूप घाबरायचे. बायकोचा प्रचंड वर्चस्व त्यांच्यावरती होता आणि कधी बायकोला असं वाकडं बोलू शकायचे नाहीत, काय नाही. त्यांना अशी इच्छा झाली की बायकोला रागवावं, नावं ठेवावी, शिव्या द्याव्या, किती एक आयडिया करायची. आता असं बायको सगळं चालवत असल्यामुळं यांनाही घरालाही सगळंच, यांना कधी बायकोला शिव्या देणं जमायचं नाही. मग हे काय करायचे, संध्याकाळ झाली, दुकानावरची व्यवस्था झाली की आपल्या शेतातल्या गड्यांना आणि दुकानावर काम करणाऱ्या माणसांना बोलावून घ्यायचे घरी. मोठा वाडाबिडा घरी बोलावून घ्यायचे आणि सुरू करायचे. कारण बायकोनी यांना सांगितलेलं असायचं, गड्यांना माझं हे काम ऐकलं नाही, माझं ते काम ऐकलं नाही, ते काम ऐकलं नाही, असं कुठं असतं का, त्याला काढून टाका, त्याला घेऊन टाका, त्याला हे करून टाका, त्याला बोला. आणि हे मग ती संधी योग्य साधायची. घरी आलं गडी की हे सांगायचे, का रे तिचं काम का नाही ऐकला, फालतू वाटली तुला ती, नालायक वाटली तुला ती, मालकिनीला अक्कल नाही असं तुला वाटतंय, मालकीन बिंडोक आहे असं तुला वाटतंय. म्हणजे जे जे म्हणून त्याला बायकोला बोलायचं असायचं ते ते सगळं गड्याला सांगायचं. म्हणजे तुला मालकीन बिंडोक वाटली, नालायक वाटली, बेअक्कल वाटली का, तिचं ऐकायचं नसतं, तिचं काही चलत नाही असं तुला वाटलं, ती फालतू आहे वाटलं, असं सगळं गड्याला सांगून टाकायचं. आता त्या गड्यांना नोकरांना कळायचं की हे आपल्याला नाही आहे, मालक आपला मालकिनीला शिव्या घालतोय.
आणि हा यथेच्छ कार्यक्रम पार पडला, याचं मन जरा मोकळं झालं की हा करायचा. हे बिचाऱ्या बायकोला कळत नव्हतं काय गंमत चालली आहे. कळला किस्सा? आता मी तुम्हाला एकनाथ शिंदेचं बोलणं दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय चाललंय, हे बाजू घेतायत, सगळं कसं करतायत, हे सगळं तुमच्या लक्षात येईल. काय एकनाथ शिंदे सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर जे काही बोलतात ते फार इंटरेस्टिंग आहे. एकनाथ शिंदेंनी विधान परिषदेत एक भाषण केलं होतं, अगदी गोंधळ चालू होता, अगदी लोक असे गडबड करत होते आणि त्यांनी सांगितलं की अरे तुम्ही तर सगळा हे डाव केलेला होता, मी तुमचा डाव हाणून पाडला, मी हाणून पाडला, असं सगळं सांगत होते. आणि ते सांगताना आधी ऐका,
प्रमुख पण गेले, यांचे प्रमुख पण गेले आणि तिकडं म्हणाले आम्ही युती सरकार स्थापन करू. इकडं आल्यावर पलटी मारली आणि या बीजेपीच्या देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, प्रवीण दरेकर, आशिष शेलार या चार लोकांना जेलमध्ये टाकणार होते. जेलमध्ये टाकून महाविकास आघाडी सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार घेणार होते. त्यावेळेस मी यांचा डाव मोडला, मी यांचा डाव मोडला, मी यांचा डाव मोडला, यांचा टांगा पलटी करून टाकला, यांचा टांगा पलटी केला आणि महायुतीचं सरकार आणलं. महायुतीचं सरकार.
ऐकलं? ते म्हणत होते की तुम्ही तर गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार यांना मध्ये टाकायला, जेलमध्ये टाकायला निघाले होते, मी तुमचा डाव हाणून पाडला. हे विरोधकांना सांगत होते की फडणवीसांना? मी जर फुटलो नसतो तर तुम्हाला जेलमध्ये टाकावं लागलं असतं, यांना जेलमध्ये टाकणार होते. हे एकनाथ शिंदे कुणाला सांगत होते हे आपलं आपण शोधायची गरज आहे. बर, परिषदेतलं हे वाक्य आपण ऐकलं, विधानसभेत ते अजून काही वेगळं बोलत होते. जरा मला मजाच वाटली एकनाथ शिंदे बोलताना. ते एका काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी, म्हणजे सपकाळ नावाचे एक कोणीतरी व्यक्ती असे नवीन शोधून आणून प्रदेशाध्यक्ष केले, त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस हे औरंगजेब आहेत. तुलना केली, जसा क्रूर तो होता तसे क्रूर हे आहेत. जितका राग भाजपवाल्यांना आला तितकाच राग एकनाथ शिंदेना आला. आणि एकनाथ शिंदेनी काय बोलले ऐका.
हर्षवर्धन सपकाळ मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशी करतायत, क्रूर प्रशासक म्हणून. काय औरंगजेबाने धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्वित छळ केला, डोळे काढले, जीभ छाटली. एक या काय मुख्यमंत्र्यांनी त्यांची जीभ चाटली?
का डोळे काढले? का चामडी सोलली? काय सोललंय?
आता आमचा दोस्त आठवा, त्याचे वडील आठवा. फालतू वाटले का तुला ती? नालायक वाटली का तुला ती? एवढा क्रूर वाटला का देवेंद्र फडणवीस? तुमचे डोळे काढले होते का देवेंद्र फडणवीसनी? तुमचे हातपाय तोडले होते का देवेंद्र फडणवीसनी? कोणाला बोलताय? क्या चल रहा है भाई चक्कर? काय गडबड काय? काहीतरी कळलं पाहिजे. बर, दोन सभागृहातली दोन भाषणं आपण ऐकली. आता तिसरं भाषण आहे पत्रकार परिषदेत, हे उद्धव ठाकरेंना होतं. म्हणजे उद्धव ठाकरे आजकाल जाता येता फडणवीसांना भेटतायत, फडणवीस नमस्कार करतायत, Nagpur आत जाऊन त्यांच्या केबिनला भेटून येत आहेत, ते अस्तर घातलेलं टी शर्ट हा त्यांना भेटतायत, विधिमंडळाच्या प्रांगणात भेटले तर असा हात करून निघून जातायत आणि तिथून एकनाथ शिंदे काहीच न बघता न बघता निघून जातायत. हे दृश्य आपण सगळ्यांनी बघितलेली आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या सोबत उद्धव ठाकरेंच्या भेटण्याचा प्रयत्न म्हणजे काय आहे हे एकनाथ शिंदेना सांगायचं होतं. त्यांनी सांगितलं आणि जे सांगितलं ते तुम्ही ऐका.
देवेंद्रजींचं चांगलं काम आहे. आता उशिरा सुचरलेली आलेली उपरती आहे, परंतु हे लोकच ज्यांना फडतूस म्हणत होते, हे लोकच ज्यांना तू रहेगा नाही तर मैं रहेगा इतक्या टोकाची भूमिका घेऊन जीवावर उठलेले लोक आणि अटकेची कारस्थान करणारे लोक आज चांगलं बोलतायत.
ऐकलं? काय वाटलं वेगळं तुम्हाला? म्हणजे यांनी पुन्हा ती उजळणी केली. हा, फालतू वाटली का तुम्हाला ती? नालायक वाटली का तुम्हाला ती? बिंडोक आहे का ती? अक्कल नाही का मालकिनीला? हा, मालकिनीचं डोकं ठिकाणावर नाही वाटतंय का? तुम्ही तर फडतूस म्हणत होते, तुम्ही तर कलंक म्हणत होते, तू राहशील नाही तर मी राहीन म्हणत होते, आता कसे भेटायला लागले? हे सांगताना जे जे उद्धव ठाकरे म्हणाले ते ते सगळं एकनाथ शिंदेनी म्हणून घेतलंय, सगळं एकनाथ शिंदे म्हणून घेतलंय. हीच तर खरी खासियत असते, हीच तर खरी गंमत असते राजकारणातली. अर्थात आपण सगळ्यांनी याला स्पोर्टली घ्यायला हवं, मोकळेपणाने घ्यायला हवं, कारण एकनाथ शिंदेच्या मनातून काही गोष्टी जातच नाहीयेत. कोणत्या जात नाहीयेत? खुर्च्याची अदलाबदल झाल्याचं. आणि हे ते नाही म्हणाले, अजित पवार म्हणाले. जरा ऐकून घ्या.
गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते, मनात तर काही जात नाही ते.
कळलं? आमची दोस्ताची गोष्ट, एकनाथ शिंदेची गोष्ट, फडणवीसांच्या दिलेल्या शिव्या, ह्या सगळ्या तुमच्या समोर आल्या असतील. नमस्कार.